शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुका प्रमुख माऊली झटे यांच्या नेतृत्वात औंढा नागनाथ बस स्थानक ते पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्या पुतळ्याशी गाढवावरून मिरवणूक काढून आंदोलन करण्यात आले.
ऐका हो ऐका, सर्व कर्मचाऱ्याला या ठिकाणी सूचना आहे की येणाऱ्या सर्व लाभार्थ्याला, ते घरकुलचा असो, तो विहिरीचा असो, तो गावठाण, तो त्या गोठ्याचा असो किंवा तो एखादा मस्टर काढायला असो, कुठल्याही कर्मचाऱ्याने त्या लाभार्थ्याकडून पैसे घेता कामा नये.
औंढा नागनाथ येथील पंचायत समितीमध्ये प्रधानमंत्री आवास, रमाई आवास, शबरी आवास तसेच मग्रारोह अंतर्गत विहिरी तसेच जनावरांचा गोठा अनुदानात वर्षभरापासून वाटप करीत नसल्याने दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी औंढा नागनाथ बस स्थानक ते पंचायत समिती कार्यालयपर्यंत गटविकास अधिकारी यांच्या पुतळ्याची गाढवावरून मिरवणूक आंदोलन करण्यात आले.
गट विकास अधिकाऱ्यांना मला सांगायचं आहे, साहेब, लोकांनी याजाने पैसे काढले तो याजाने जरासा विचार करा, गोरगरीब जनतेचा काय हाल होत असेल. त्यांना राहायला घर नाही, कोणाकोणाचे फक्त पाया झाले आणि गिट्टी आणून टाकली तर ती गिट्टी पण विकायची वेळ आली. पंचायत समितीमध्ये फक्त खुर्च्या दिसतात आणि टेबल दिसतात. कर्मचारी कुठं असतात, कुठल्या धाब्यावर असतात, कुठल्या पार्टीमध्ये असतात का कुठल्या एखाद्या शेतामध्ये पार्टी करत असतात, हेच काही कळायला मार्ग नाही. तर तुम्हाला जर शिस्त बाळगणं होत नसेल तर कृपया तुम्ही ड्युटी सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली करून जा, कारण आम्हाला खूप त्रास होत आहे, खूप त्रास होत आहे. कारण तर जनता आम्हाला नेहमी म्हणत आहे की ताई काहीतरी करा, माऊली झटेला सांगा, त्यांच्या सहकार्याला सांगा, आमचे कुठले तरी 15,000 तरी काढा, आमचे 70,000 आले. नाव मोठं आणि लक्षण खोटं, पंतप्रधान आवास योजना.
औंढा नागनाथ तालुक्यामधील पंतप्रधान आवास, रमाई आवास, शबरी घरकुल योजनेच्या संचिका गेल्या 6 ते 8 महिन्यांपासून पंचायत समिती औंढा नागनाथ येथे दाखल केले असताना सुद्धा बऱ्याच लाभार्थ्यांना अद्याप एक हप्ता व 2 हप्ता तसेच 3 मिळालेला नाही. तसेच मग्रह अंतर्गत मंजूर झालेल्या वैयक्तिक सिंचन विहिरी तसेच जनावरांचा गोठा, कचरण लागवड इत्यादी कामे करून 1 ते 1.5 वर्षे झाले असताना सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यावर आजतागायत मंजूर अनुदान जमा झाले नसल्याने मंजूर कामाचे हजेरी पत्र बंद असल्या कारणाने मजुरावर उपासमारीची वेळ आली आहे. औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये पूर्ण वेळ लेखापाल नसल्या कारणाने लाभार्थ्यांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत असल्याने लाभार्थी हे पंचायत समिती कार्यालयात येऊन चकरा मारून मारून कोणताही कर्मचारी किंवा अधिकारी भेटत नसल्याने अधिकारी व कर्मचारी यांची तात्काळ चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. तसेच वैयक्तिक सिंचन विहीर व जनावरांचा गोठा बांधकामाचे व कुरण लागवडीचे अनुदान तात्काळ लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात यावे, अशा विविध मागण्यांचे निवेदन देऊन औंढा नागनाथ बसस्थानक ते पंचायत समितीपर्यंत गटविकास अधिकारी यांच्या पुतळ्याची गाढवावरून मिरवणूक काढण्यात आली. या गाढव आंदोलनामध्ये माऊली झटे, नवनाथ पुरे पाटील, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अलीम खते, जलाल बाबा सर्कल प्रमुख पांडुरंग मेटकर, सर्कल प्रमुखा अंभोरे, भल्लाभाऊ कोकाटे, अशोक दळवे, अरुण फड, ज्ञानदेव उदास, शिवाजी गोमासे, परमेश्वर कुरे, बालाजी कुरे, सखाराम कटके, शिवसेना कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होऊन आंदोलनाच्या स्थळी उबाठा शिवसेना तालुका प्रमुख माऊली झटे यांनी तात्काळ अनुदान मिळाले नसल्यास अधिकारी व कर्मचारी यांना पंचायत समितीमधून गाढवावर बसून मिरवणूक काढण्याचा इशारा दिला आहे. NEWS 91 साठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
दिशाभूल केलेली आहे या महाराष्ट्राच्या जनतेची इथल्या सरकारनं, त्याचा मी या ठिकाणी धिक्कार निषेध करतो. यानंतर आमचं गाढवा आंदोलन या ठिकाणी जर मान्य नाही केलं गट विकास अधिकारी तर त्यांना आम्ही चपलाचा हार घातल्याशिवाय राहणार नाही.
मोर्चा काढण्याची वेळ गट विकास अधिकारी औंढा नागनाथ पंचायत समिती का आली? आतापर्यंत बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. खरंच परिस्थिती अशी आहे, प्रत्येक गावामध्ये शासनाने निधी भरपूर दिलेला आहे आणि ते निधी दिला पंचायत समितीमध्ये थांबतो. जे शेतकरी असतील विहिरी बांधून पाडून जवळपास एक एक वर्ष झालं, 3-3 वर्ष झाले त्यांचे विहिरीचे पैसे आले नाहीत. गोठे बांधून त्या गोठ्याचे सुद्धा पैसे आले नाहीत. घरकुल बांधून पूर्ण झाले तरी त्यांचे पैसे आले नाहीत. काही अपुरे बांधकाम राहिले, गोरगरीब लाभार्थ्याला लाभ नाही मिळाला म्हणून ते इकडे तिकडे 10% 5% रुपये व्याजाने काढून ते घर बांधण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि शासन देतं 1,20,000 आणि MREGS पासून काढायचे 18,000 रुपये. या 18,000 रुपये काढण्यासाठी MREGS आपलं ऑफिसच बंद आहे, कारण MREGS ला आज कोणी नाही उद्या कोणी नाही ही परिस्थिती असून मग इंजिनियर साहेब म्हणतात जर तुम्ही MREGS चे पैसे नाही काढले तुम्हाला दुसरा हप्ता काढता येत नाही. म्हणजे ही दिशाभूल करतात आणि कर्मचाऱ्यांवर लक्ष बीडीओ साहेबांचं पाहिजे, बीडीओ साहेब लक्ष देत नाहीत म्हणून हे खालचे कर्मचारी अशा अंदाधुंदी कारभार करून गोरगरीब लाभार्थ्याचा अशी लूट करीत आहेत. ही लूट न होण्यासाठी आमचे तालुका प्रमुख माऊली झटे यांनी गाढवावर बसून बीडीओ साहेबांची प्रतिमा काढली. तर विनंती करू आम्ही तुम्हाला बीडीओ साहेब, आजपासून तरी तुम्ही राहिलेले उरलेले काही लोकांचे लाभार्थी वरून पैसे येत नसतील तुम्ही समजून सांगा, कारण जर 4-4 वर्षे पैसे राहणं म्हणजे हे शासन तुम्हाला जर नाही दिले तर तुमच्या हातात नाही. मग तुम्ही तुमची इथली प्रक्रिया जर केली पंचायत समिती स्तरावरली, राहिला प्रश्न जिल्हा परिषद राहिला नाही, पुढील प्रश्न असेल ते नंतर वरचे खासदार आहेत आमदार हे बघून येतील. मात्र आमच्या तालुका लेवलला आमचे माऊली झटे प्रयत्न करतात आणि त्या प्रयत्नाला नक्कीच यश येते. कारण मागच्या वेळेस तहसीलदार साहेबांच्या इकडे आंदोलन केलं तिथं बराच फरक पडलेला आहे आणि आज आपण आंदोलन इथं पंचायत समितीला झालेलं आहे. या पंचायत समिती सुद्धा आजपासून नक्कीच मला वाटते बीडीओ साहेब आणि बाकीचे कर्मचारी ह्या आंदोलनाचा धसका घेऊन लाभार्थी जे आहेत त्यांचा हेळसांड करणार आहे. मी काय
आज काही जो काही आपल्या तालुक्यामध्ये आपल्या सर्व लाभार्थ्यावर होणारा अन्याय हा अन्यायच आपला कार्यकर्ता म्हणून आपला सर्व लाभार्थ्याचा आणि कार्यकर्त्याचा अपमान हे कुठेतरी आपल्याला सहन होत नाही आणि यांना दुरुस्त करण्यासाठी आपण आज या ठिकाणी या गाढवावर मिरवणूक काढून मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.